अप्पारीच्या राजकारणातील किंग मेकर वस्ताद राजकारणातला अध्यक्ष तानाजीराव लोणी आज आटपाडी मध्ये मैदान एक मोठ आणि वेगळं खूप छान छान होत आहे तरी सर्व आम्हा सर्व सांगलीच्या पैलवानाची एक विनंती आटपाडीकरांची ऐकून घ्या की याच मैदानावरती महाराष्ट्र केसरी स्पर्धा एकदा व्हावी अशी सर्व पैलवानाची अपेक्षा आहे तरी साहेब साहेब आपले पाटील सर्व तुमच्या सहकार्यान एकदा आठवाडीच्या या ग्राउंड वरून मराठी केसरी स्पर्धा भरवावी सर्वांच्या अपेक्षा आहेत आम्हाला सर्व पैलवानांच्या अध्यक्ष मराठी केसरीची स्पर्धा अध्यक्ष साहेबांनी मान हलवली आहे करायची सांगा मला नाही आता कु तुम्हाला शिवराज आणि भोला पंजाबी पुढच्या वर्षी मराठी कसरी स्पर्धा या वाढदिवसानिमित्त होते